छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय जिजाऊ. आज सकल मराठा मुस्लिम समाज राज्य गुजर प्रतिष्ठान याच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना सातारा येथे अभिवादन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं 40 दिवस अतोनात छळ सहन करून आज छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्याच्या रक्षणाकरिता आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही सकल मराठा मुस्लिम समाजाच्या वतीने आणि राज्य गुजर प्रतिष्ठानाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्रिवार अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचा विचार केला तर त्याग, बलिदान आणि ज्ञानवर्धन हे तीन गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात खूप प्रामुख्यानं आपल्याला दिसतात. या महाराष्ट्र सरकारला मी आज या बलिदान दिनी एक विनंती करतो की त्यांनी त्वरित औरंगजेबाच्या किंवा इतर कुणाच्या उदारतीकरणाच्या करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणाऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याचा कायदा महाराष्ट्रात विधिमंडळात घ्यावा आणि उदारतीकरण महाराष्ट्रात इतर कुणाचं थांबवावं, असं आज मी सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आणि आज या दुःखित दिनी छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय रौद्र शंभू महाराज.